नमस्कार, swad शिदोरीचा तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण अगदी चटपटीत आंबट गोड तिखट असं लिंबाचं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. हे लोणचं 8 दिवसासाठी बनवायचं असेल तर प्रमाण कसं घ्यायचं आणि जास्त दिवसांसाठी करून वर्षभर टिकवायचं असेल तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, या सगळ्या टिप्स मी इथं तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल आणि म्हणूनच व्हिडिओ आत्ताच लाईक करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, लोणचं बनवण्यासाठी मी इथं 20 रुपयाची 16 लिंबू घेतली आहेत. मी वजनावर घेतली नव्हती, 5 रुपयाला 4 अशी खरेदी केली होती. पण लिंबू घरी आणल्यानंतर मात्र त्याचं वजन करून पाहायचं आणि किती होतंय ते लक्षात ठेवायचं. ही लहान मोठ्या आकाराची लिंबू आहेत, वजनाने 350 ग्रॅम आहेत. लिंबू घेताना चांगली कडक अशी घ्यायची, टाक पडलेली किंवा लूज पडलेली लिंबू आपल्याला वापरायचे नाहीत. तर इथं घेतलेली मी सगळी लिंबू 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि नंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेत आणि याला पाणी निथळत ठेवलं होतं. तरीही यामध्ये पाण्याचा अंश आहे, त्यामुळे काय करायचं, एखादं सुती कापड किंवा कॉटनचं कापड घ्यायचं आणि हे लिंबू सगळे स्वच्छ असे कोरडे करून घ्यायचे. लिंबूवरती थोडा जरी पाण्याचा अंश राहिला तर लोणचं आपलं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे लिंबू अगदी व्यवस्थित असे स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. इथं जे आपण लिंबू घेतलेले आहेत स्वच्छ कोरडे करून झालेले आहेत. आता हे चिरून घेऊयात. या लिंबूचे किमान 8 तुकडे आपल्याला करून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त करून घेतले तरीही चालतील. आता सगळ्यात महत्त्वाचं टिप नंबर 1, लिंबू चिरताना चॉपिंग बोर्डचा वापर अजिबात करायचा नाही. लिंबू चिरताना ताटातच चिरायचा. चिरण्यासाठी जी तुम्ही सुरी किंवा वेळती वापरलेली आहे त्याला चांगली धार असायला हवी, म्हणजे मग लिंबू चिरताना जर काही रस निघाला तर तो ताटातच राहतो, वाया जात नाही. लिंबूच्या अशा फोडी करून झाल्या की त्यातील संपूर्ण बिया या काढून घ्यायच्या आहेत. अगदी छोटी पापुद्रासारखी जरी बी असली तरी सुद्धा ती काढून घ्यायची आहे, कारण आज आपण लिंबाचं क्रश लोणचं करतोय. त्यामुळे जर त्यामध्ये एखादी जरी बी शिल्लक राहिली तरी मिक्सरमध्ये फिरवत असताना ती वाटली जाते, बारीक होते आणि लोणचं आपलं कडवट होऊ शकतं. त्यामुळे लिंबातील लहान मोठ्या सगळ्या बिया व्यवस्थित अशा पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. आता लक्षात घ्या, लोणचं करत असताना लिंबू नगावर कधीच घ्यायचे नाहीत. जरी घेतलेच तरी घरी आल्यावरती ते वजन करून पाहायचे, म्हणजे मग साखरेचं प्रमाण अजिबात चुकत नाही. लिंबू नगावर घेतले तर साखरेचं प्रमाण चुकून चवीला उत्तम असं तयार होत नाही. पण जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर काय करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तरही मी पुढे तुम्हाला दिलेलं आहे. इथे बघा, सर्व लिंबाच्या फोडी मी करून घेतल्या, बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता या चिरून झालेल्या लिंबाच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याची आपल्याला आता पेस्ट बनवून घ्यायची आहे. हवा असेल तर तुम्ही फाईन पेस्ट करू शकता किंवा थोडं जाडं भरडं ठेवलं तरीही चालेल.
हे मिक्सरला फिरवत असताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथं बघा, हे मिक्सरमध्ये मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, खूप बारीक पेस्ट केलेली नाही. आता ही तयार करून घेतलेली संपूर्ण पेस्ट आपल्याला घरातील एखाद्या वाटीने किंवा पेल्याने मोजून घ्यायची आहे. तर आता हे कशासाठी, लिंबू तर आपण वजनावर मोजून घेतलेत, पण ज्यांच्याकडे वजन काटा नाही त्यांनी मात्र जे लहान मोठे लिंबू मोजून आणलेले आहेत ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले की असे वाटीने मोजून घ्यायचे. बघा, एक वाटी गच्च भरून हा लिंबाचा क्रश तयार झाला. यामध्ये सारख्याच वाटीने 1.25 वाटी आपल्याला साखर घालायची आहे आणि वजनाने म्हणाल तर 350 ग्रॅम लिंबू होते, त्यासाठी 350 ग्रॅम मी इथं साखर घेतलेली आहे. प्रमाण मी इथं अगदी परफेक्ट दिले, त्यामुळे तयार होणारं लिंबूचं लोणचं हे तिखट, गोड, आंबट, चटपटीत असं सुंदर तयार होतं. पण जर तुम्हाला साखर वापरायची नसेल तर याच प्रमाणामध्ये तुम्ही गूळ वापरलात तरीही चालेल. आता यामध्ये 3 वेलची घालायची आहेत. वेलचीचं असं पुढचं तोंड मी मोकळं करून घेतलेलं आहे. 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. यामध्ये 2 टीस्पून मिरची पावडर घालायची आहे. ही मिरची पावडर तिखट नाहीये पण रंगाने लाल आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण 1.5 टीस्पून होईल इतकं मी मीठ घातलेलं आहे. हे सर्व एकजीव मिसळून घ्यायचं आणि आता ही कढई आपल्याला गॅसवर ठेवून हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. गॅस मध्यम किंवा कमी ठेवला तरीही चालेल, मिश्रण मात्र सतत हलवत राहून शिजवून घ्यायचंय. गॅस जर तुम्ही कमी ठेवलेला असेल तर थोडं थांबून अर्धा ते 1 मिनिटाच्या अंतराने हलवत राहून याला शिजवून घेतलं तरी चालेल. गॅस मध्यम ठेवला असेल तर मात्र सतत हलवत राहा, म्हणजे खाली तळाशी चिकटणार नाही आणि मिश्रण सगळीकडे व्यवस्थित असं शिजलं जाईल. मध्यम गॅसवरती हे लोणचं तयार करत असताना किमान 10 ते 12 मिनिटं तुम्हाला लागतील हे लोणचं तयार होण्यासाठी. तर बघा, 5 मिनिटं झालेत, साखर पूर्ण वितळलेली आहे आणि मिश्रण खूप पातळ झालेलं तुम्हाला दिसत असेल. आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत किंवा याला एक तार येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आता टीप नंबर 2, लोणचं करताना जी भांडी आपण वापरणार आहोत, मिक्सरचं भांडं, प्लेट, सुरी, कढई, चमचा हे सर्व साहित्य स्वच्छ धुतलेलं आणि पूर्ण कोरडं असणारच वापरायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश जराही नसावा, कारण त्यामुळे सुद्धा लोणचं आपलं लवकर खराब होऊ शकतं. तर पुन्हा एक 6 ते 7 मिनिटं हे मिश्रण मी परतून घेतलं आणि तुम्ही बघू शकता पूर्वीपेक्षा खूप घट्ट झालंय आणि सुरुवातीपासून म्हणाल तर साधारण 12 मिनिटं झालेली आहेत. आपण एकदा चेक करूयात. कढईतलं थोडंसं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. याला फुंकर मारून पूर्णपणे गार करून घेऊ. पाक चेक करत असताना मात्र गॅस कमी ठेवायचा आहे आणि मिश्रण हलवत राहायचं आहे. हवं तर पाक चेक करत असताना तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. पाक जर तयार झाला नसेल तर गॅस पुन्हा चालू करून याला तुम्ही शिजवून घेऊ शकता.
प्लेटमध्ये जे मिश्रण आपण काढून घेतलं होतं ते पूर्णपणे गार झालंय. दोन बोटांच्या मध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि असं चेक करायचं. हे पहा, या पद्धतीने अशी याची एक तार होतीये आणि लगेच तुटत सुद्धा आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त चटपटीत असं आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं आपलं तयार झालंय. गॅस बंद करूयात. गॅस बंद केल्यानंतरही थोडा वेळ हे असंच सतत हलवत राहायचं, म्हणजे यातील एक्स्ट्राची जी वाफ आहे ती निघून जाईल आणि वरच्या लेअरला साय धरल्यासारखं होणार नाही. आत्ता जरी हे मिश्रण तुम्हाला खूप पातळ वाटत असलं तरीही गार झाल्यानंतर घट्ट होऊन येतं आणि छान असं लोणचं आपलं तयार होतं. बघा, गॅस बंद करून कढई मी गॅसवरून खाली उतरून ठेवली होती. जवळपास अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मिश्रण खूप घट्ट होऊन आलंय. तयार झालं आपलं आंबट गोड तिखट असं लोणचं. तयार झालेलं हे लोणचं तुम्ही स्वच्छ धुतलेल्या पूर्णपणे कोरड्या केलेल्या एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचंय. अजिबात खराब होत नाही. इथं मी 1 महिन्यासाठी लागेल इतकंच लोणचं केलेलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये लिंबू घेऊन वर्षभरासाठी जरी करणार असलात तरीही अजिबात खराब होणार नाही. पण त्यासाठी मात्र इथं सांगितलेल्या सर्व टिप्स आणि प्रमाण नीट असं फॉलो करा. तर अशा या चटपटीत आणि आंबट गोड पदार्थासोबत निरोप घेऊयात आणि लवकरच भेटूयात छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.